नमस्कार. आज विषय घेऊन आली आहे हनुमान जयंती साठी स्पेशल हा आजचा विषय आहे. हनुमान चालीसेचा पाठ सर्वप्रथम कोणी म्हटला, कुठे लिहिला आणि त्याबद्दलची छोटीशी कथा जी सत्य घटनेवरती आधारित आहे ती तुम्हाला मी आज इकडे सांगणार आहे. इसवी सन 1600च्या शतकामध्ये घडलेली आहे. त्यावेळेला अकबर बादशाह हा दिल्लीमध्ये सम्राट म्हणून होता. त्याच काळामध्ये संत तुलसीदास होऊन गेले. दोन्हीही एकाच काळातले आहेत. एकदा काय झालं की संत तुलसीदास त्यांच्या काही कामानिमित्त आग्रा येथे आले होते. ते आले की त्यांच्या बाबतीत सगळीकडे चर्चा व्हायची की तुलसीदास आलेत. आपोआपच लोक नमस्काराला त्यांच्या भेटीला यायची, त्यामुळे चर्चा व्हायची की ते आलेले आहेत. तर अशीच चर्चा अकबर बादशाहच्या कानावर गेली की असे असे कुणीतरी तुलसीदास म्हणून आलेले आहेत आणि खूप गर्दी झाली आहे त्यांना भेटायला. त्यांनी अकबराकडे त्याची विचारणा केली की काय प्रकरण आहे, कोण आहेत हे तुलसीदास. अकबर बादशाहला बिरबलाने उत्तर दिलं की महाराज, मी स्वतः त्यांना भेटलेलो आहे, त्यांची खूप सगळीकडे चर्चा आहे, त्यांच्या गोष्टींचे किंवा त्यांचे भक्त भरपूर आहेत, त्यांचे अनुभव सुद्धा लोकांना येतात, अगदी चमत्कारासारखे अनुभव त्यांचे येतात. तर असं ऐकल्यानंतर राजा बिरबलाला म्हणाला की आमची सुद्धा इच्छा आहे त्यांना भेटण्याची. सेवकांमार्फत निरोप देतात. अकबर बादशाह बिरबलाला असे म्हणतात की आमची सुद्धा इच्छा आहे त्यांना भेटण्याची. सेवकांमार्फत त्यांना निरोप पाठवला जातो की तुम्हाला अकबराने तुम्हाला भेटायला बोलवलेलं आहे. ते म्हणतात, लाल किल्ला याच्याशी आमचा काय संबंध, मी तर फक्त रामभक्त आहे, माझा काही या गोष्टीशी संबंध नाही, तर मी काही येणार नाही, असा निरोप ते सेवकांमार्फतच पाठवून देतात. तो निरोप आल्यानंतर अकबर बादशाह रागाने लाल होतो, त्याचा अपमान होतो, त्याला तो काही सहन होत नाही. तो म्हणतो, मला प्रत्यक्ष उत्तर दिलं, बर बघूच या म्हणे आता कोण आहे हा तुलसीदास, असं म्हणतो आणि सेवकांना तात्काळ आज्ञा करतात, जा आणि त्यांना बांधून आणा. बिरबल म्हणतो, महाराज असं काही करू नका, ती व्यक्ती अलौकिक आहे, त्यांची महती अनन्यसाधारण आहे, तुम्ही असं काही करू नका, त्यांचे चमत्काराचे किस्से फार अगदी प्रसिद्ध आहेत सगळीकडे. ते म्हणतात की बघूच या, मला बघायचंच आहे, जो मला नाही म्हणतो तो व्यक्ती आहे तरी कोण, असं म्हणून त्यांना साखळदंडाने बांधून राजमहाली लाल किल्ल्यावर आणलं जातं. आता तुलसीदासांची तर काही चूक नसते, तरी पण ते हाताकडे बघतात आपल्या, अकबराच्या समोर उभे असतात. ते म्हणतात की म्हणे आम्ही तुम्हाला निरोप दिला होता पण तुम्ही आले नाही म्हणून तुम्हाला असं आणावं लागलं. तर म्हणे तुमचं काम काय होतं माझ्याकडे? तर म्हणे काही नाही, मला तुमची भेट घ्यायची होती आणि जाणून घ्यायचं होतं. तर तुम्ही चमत्कार करतात म्हणे, तुमची खूप चर्चा आहे असं ऐकलंय. तर म्हणे नाही हो, तुम्हाला कोणी सांगितलं म्हणे हे? मी तर एक साधा रामभक्त आहे आणि भक्तीशिवाय माझ्याकडे दुसरं काही नाहीये. अकबर बिरबलाकडे बघतात आणि म्हणतात की काय आहे हे? हा तर साधारण मनुष्य आहे असं सांगतात. बिरबल म्हणतात महाराज तसं नाहीये. म्हणे बर ठीक. त्यांना काल कोठडीमध्ये टाकलं जातं. पूर्णपणे अंधार कोठडी म्हणजेच काळ कोठडी म्हणतो आपण त्याला. आणि सगळीकडे अंधार भुडूक, हाताला साखळदंड बांधलेले आणि त्या वेळेला ते फक्त आपल्या परमेश्वराचा धावा करतात. खूप रडत असतात. रडता रडता 40 श्लोक लिहितात. त्यालाच 40 श्लोकांनाच चालीसा नाव पुढे तयार झालेलं आहे. अचानकपणे लिहिलं जातं, ते स्वतः काही लिहित नाही. रडता रडता त्यांच्याकडनं आपोआप काहीतरी त्यांना शब्द सुचतात आणि त्या शब्दांमधून एक रचना तयार होते आणि त्याचंच नाव आहे हनुमान चालीसा. एकीकडे मनामध्ये ते नामस्मरण सुरू असतं, लिहित असतात आणि एकीकडे अचानक इकडे असं होतं की लाल किल्ल्यावरती शेकडो माकडं एकदम हल्ला करतात आणि सगळा लाल किल्ला उद्ध्वस्त करतात. हे सगळं बघितल्यानंतर अकबर बादशाह बिरबलाला म्हणतात, बिरबला हे काय आहे? तो म्हणे महाराज मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही त्या संत तुलसीदासांना असं करू नका, हा सगळा त्याच्यामुळेच घडलेला प्रकार आहे. अकबर बादशाहचे डोळे उघडतात आणि काळकोठडीचे दरवाजे उघडले जातात. त्यांच्या हाताचे साखळदंड सोडले जातात, तोडून टाकतात, माफी मागतात. अकबर बादशाह संत तुलसीदासांची तिथे माफी मागतात की आमचं चुकलं, आम्ही तुम्हाला ओळखू नाही शकलो, त्याबद्दल आम्हाला माफी असावी असं म्हणतात. स्वतःची चूक कबूल करतात. त्यावेळेला तुलसीदास असे म्हणतात की आमच्यावरती जे दुःख, जे संकट ओढवलं त्या संकटामध्ये हनुमान आमच्या मदतीला धावून आले. या मोठ्या संकटातून आमची सुटका केली म्हणून संकट मोचन असे हनुमानाचे नाव पडले. आणि ह्या संकटातून जशी आमची सुटका झाली तशीच जर का जनतेने कोणी संकल्प करून हनुमान चालिसेचा जर का पाठ केला तर त्यांच्यावरती सुद्धा असलेले कोणत्याही प्रकारचे संकट, कोणत्याही प्रकारचे भय दुःख, त्यांच्या घरी असलेली कोणत्याही प्रकारची पीडा याच्यातून त्यांची सुटका होईल. हनुमान साक्षात त्यांच्या मदतीला धावून येतील. जसे माझ्या मदतीला आले तसे ते सगळ्यांच्या मदतीला येतील. आणि त्याचप्रमाणे तसंच घडलं, आजही घडत आहे आणि पुढेही हे घडणार आहे. त्यानंतर अकबर बादशाहने मोठ्या मानासन्मानाने त्यांची मथुरेला जाण्याची रवानगी केली. तुम्ही जर का मनापासून हनुमान चालीसेचा पाठ केला तर तुम्हाला सुद्धा हनुमान नक्कीच मदतीसाठी धावून येतील. तर अशी आहे ही हनुमान चालीसेची छोटीशी गोष्ट, पण ती खरी आहे. तर अशी ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आणि हनुमान जयंतीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. bajrangbali की जय. जय श्रीराम.